धनगर आरक्षण अंमलबजावणीसाठी दीपक बोराडे यांच्या समर्थनार्थ माळशिरस तहसील कार्यालय येथे धनगर बांधवांकडून निवेदन देण्यात आले. यावेळी नगरसेविका रेश्माताई टेळे, पांडुरंग वाघमोडे, डॉक्टर मारुती पाटील, सोमनाथ वाघमोडे, बाळासाहेब सरगर, शामराव वाघमोडे, कैलास वामन, भाऊसाहेब वाघमोडे, सुरेश टेळे, संतोष वाघमोडे, मोहन टेळे, धुळा वाघमोडे, संतोष टेळे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भात या ठिकाणी माळशिरस तहसील कार्यालय या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्या संदर्भात आपण जाणून घेऊया की आज निवेदन काय स्वरूपात दिलं. नमस्कार, अ, आपण जे आज निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये आपल्या काय मागण्या आहेत आणि अ, कशा स्वरूपाचं निवेदन आहे?
आमची प्रमुख मागणी आहे, धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबमध्ये समावेश करण्यात यावा. जालन्यामध्ये आमच्या समाज बांधव दीपक बोराडे उपोषणाला बसले आणि त्यांची दिवसेंदिवस प्रकृती खालावत जात आहे, तरीही सरकार त्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज या ठिकाणी तहसील कचेरीवर सर्व माळशिरस तालुक्यातील धनगर समाजाच्या वतीनं त्यांना एक निवेदन देण्यात आलं की धनगर समाजाला अनेक दिवसापासून प्रलंबित असणारी आमची प्रमुख मागणी, धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबमध्ये समावेश करण्यात यावा, ही आमची प्रमुख मागणीसाठी आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो.
अ, या ठिकाणी म्हणणं जाणून किंवा आपण आज जे निवेदन दिलं आहे त्याबद्दल अ, आपलं काय म्हणणं आहे ते?
अ, स- गेली अ, सात दिवस झालं जालना येथे येथे अ, आमचे भा बांधव धनगर बांधव अ, दीपक भाऊ बोराडे सतरा तारखेपासून उपोषणास बसलेले आहेत. परंतु त्यांची प्रमुख मागणी आहे की अ, धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी. तर अ, त्यासाठी ते बसलेले असताना आज अ, सात दिवस झाले तर तरीही सरकारने त्यांची कोणतीही दखल घेतलेली नाही आणि त्यांची अ, प्रकृती दिवसेंदिवस खालावत आहे. तर त्यांनी अ, देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा दोन दोन हजार चौदा साली बारामतीमध्ये गेले होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला अ, धनगर आरक्षण अ, लागू करू. तर अ, गेली कित्येक वर्ष झालं त्याने अ, ह्याच्या सत्तेत असताना सुद्धा त्यांनी आम्हाला अ, ते दिलेलं नाही. त्याच्यानंतर शेकडो आंदोलनं झाली असतील, शेकडो शेकडो कॅबिनेट झाले असतील, तरी सुद्धा त्यांनी आ- आ- आम्हाला फक्त आम्हाला अ, आश्वासनं देत राहिले. कित्येक आयोग अ, झाले, परंतु आमची अंमलबजावणी झालेली नाही. तर आम्ही त्या अ, दीपक भाऊ भा- बोराडे यांना समर्थनार्थ म्हणून आम्ही इथं अ, हा मोर अ, आंदोलनासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.